नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. प्रतिमा आज सर्वांसोबत चहा घेण्यासाठी बसलेली असते, त्यामुळे सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. जेव्हा sayali प्रतिमाचा कप घेण्यासाठी जाते तेव्हा प्रतिमा सायलीच्या हातात कप न देता स्वतः तो कप किचनमध्ये ठेवून येते. त्यामुळे सगळ्यांना खूप आनंद होतो की प्रतिमा अगदी स्वतंत्रपणे आपल्या घरामध्ये फिरते, घरामध्ये हिंडते आणि तिला आता माणसांची भीती वाटत नाहीये. हे सगळं बघून सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर प्रतिमा तिचा कप वगैरे धुवून तिथून निघून जाते. सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो. sayali आणि कल्पना खूपच हसत असतात. sayali आता पूर्णा आजीजवळ येते तेव्हा पूर्णा आजी सायलीचा हात हातात घेत सायलीला म्हणत असते की sayali, प्रत्येक दिवस हा आधीच्या दिवसापेक्षा जास्त आनंदी उजाडतोय. आता प्रतिमाची भीती गेलीये, निदान थोडी कमी तरी झालीये. प्रताप म्हणतो की हो ना, थोड्या वेळाकरता का होईना तिला आपल्यासोबत बसावंसं वाटलं हे जास्त महत्त्वाचं. सर्वजण प्रतापच्या ह्या बोलण्याशी सहमत होतात. तर सर्वजण खूप आनंदी असतात. रविराज म्हणतो की पूर्णाजी, प्रतिमा पुन्हा पहिल्यासारखी होईल ना? पूर्णाजी म्हणते की हो रविराज, प्रतिमा पुन्हा एकदा पहिल्यासारखी होईल, आपली मेहनत वाया नाही जाणार. कल्पना म्हणते की हो, सायलीची मेहनत सुद्धा वाया जाणार नाही. सर्वजण खूपच खुश असतात. sayali म्हणते की मला काय वाटतं, आपण आता एक स्टेप पुढे जायला काहीच प्रॉब्लेम नाही आणि उद्याचा दिवस तसा चांगला आहे. प्रिया विचारते की का उद्याचा दिवस का, उद्या नक्की काय आहे? sayali म्हणते की अगं उद्या रक्षाबंधन नाही का? प्रिया म्हणते की हो, मग asmita अश्विन आणि arjun ला राखी बांधेल, त्यात आईचा काय संबंध आहे? तेव्हा sayali म्हणते की अगं प्रिया, तू एक गोष्ट विसरलीस का की प्रतिमा आत्यांचा भाऊ सुद्धा ह्याच घरात राहतो. सर्वजण आता प्रतापकडे बघू लागतात. तर प्रताप थोडा इमोशनल झालेला असतो. arjun म्हणतो की मग उद्या प्रतिमा आत्या ही डॅडला राखी बांधेल का? sayali हो म्हणते. त्या त्याचवेळी प्रियाला नागराजचा कॉल आलेला असतो आणि नागराजचा कॉल घेण्यासाठी प्रिया आता तिथून निघून गेलेली असते. अश्विन म्हणतो की खरंच उद्याचा दिवस डॅडसाठी खूप स्पेशल असेल ना? डॅड काय हो, प्रतिमा आत्याने तुम्हाला शेवटची राखी बांधली असेल ते त्या गोष्टीला आता किती वर्ष झाली असतील? प्रताप म्हणतो की युग लोटली असतील. कल्पना म्हणते की अहो, परंतु आता मात्र तुमचं वाट बघणं संपलंय. sayali प्रतापला विचारते की बाबा, तुमच्या रक्षाबंधनाच्या तर खूप आठवणी असतील, तुम्ही प्रतिमा आत्यांना काय गिफ्ट द्यायचात? कल्पना म्हणते की दागिना किंवा साडी असायची, ते दागिने किंवा साडी द्यायचे. arjun म्हणतो की ठरलं तर मग यावेळी सुद्धा प्रतिमा आत्याला असंच काहीतरी गिफ्ट देऊ. इकडे प्रिया ही रूममध्ये आलेली असते. नागराजसोबत ती बोलत असते. नागराजला म्हणत असते की अहो किती वेळा कॉल करताय तुम्ही, तर तुमच्या फोनवर बोलत बसू की इतरांच्या प्लॅनिंगवर लक्ष देऊ मी? नागराज म्हणतो की ए सुभेदारांचे प्लॅन मला नको सांगू, इथे काय प्लॅन घडलाय ना ते तुला सांगतो, आणि तो प्लॅन जर तू ऐकला ना तर तुझ्या डोक्याचा सगळा ताप पळून जाईल. तर प्रिया विचारते की म्हणजे म्हणजे नक्की काय प्लॅन करायचं ठरवलं तुम्ही?
तेव्हा नागराज म्हणतो की नाही नाही, मी नाही ठरवलंय, मैपतनं ठरवलंय. आता आपल्याला प्रतिमा वहिनीला मारून टाकायचंय. ही गोष्ट ऐकल्यावर प्रियाला खूप मोठा धक्का बसतो. प्रिया म्हणते की अहो काय बोलताय तुम्ही, त्या मैपतची अक्कल तर शेण खाण्यासाठी गेली आहे, परंतु तुम्ही सुद्धा, अहो तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय, तुम्ही कशाला त्या गोष्टींमध्ये सामील होताय? नागराज म्हणतो की हे बघ प्रिया, प्रिया अगं मी खूप विचार केला, म्हणजे त्या प्रतिमा वहिनींची मेमरी कधी परत येणार? प्रतिमाची मेमरी जर परत आली तर प्रतिमा काय बोलणार, आपलं नाव घेणार का, आपण तिला आठवणार का, मग आपलं सत्य बाहेर पडेल का? ही टांगती तलवार ना मला माझ्या डोक्यावर नाही ठेवायची आहे. या म्हणते की अहो पण तुम्हाला कळतंय का, किल्लेदार फॅमिलीला संपवण्याचा प्लॅन तुमचा खूप आधी करून झालाय ना, तसाही तो प्लॅन आधी फ्लॉपच झालाय ना, त्याची शिक्षा तुम्ही आतापर्यंत भोगताय, मग आता कशाला हे प्लॅनिंग वगैरे करताय उगाचच? नागराज म्हणतो की हो ना, मी प्रयत्न केले होते, मी दादाला, वहिनीला आणि त्या सायलीला संपवण्याचा पूर्ण प्रयत्न केला होता, परंतु काय झालं, काहीच झालं नाही ना, ते तर काही गेले नाही, तिघच्या तिघं पण जिवंतच आहे अजून. माझा तो प्लॅन फसला होता, परंतु आता मला तो माझा प्लॅन पक्का करायचा आहे. आणि समजा समजा जर प्रतिमा उद्या म्हटली तुला की तू माझी मुलगीच नाहीये, ही माझ्या पोटचीच नाहीये, तर मग काय करशील, तुला ही रिस्क घ्यायची आहे का तुझ्यासोबत? प्रिया म्हणते की नाही नाही, मला ती रिस्क अजिबात घ्यायची नाहीये. नागराज म्हणतो की नाही घ्यायची ना तुला ती रिस्क, मग गप्प बस, मी जे काही सांगतोय ना ते नीट ऐक. तुझं काम फक्त काय आहे की सुभेदारांच्या घरातले डिटेल्स तुम्हाला कळवायचे आणि बस एवढंच कामाशी काम ठेव, आणि प्रतिमा वहिनीला उडवण्याची योग्य संधी कुठली आहे ते तू मला सांगायचंस, मग पुढचं जे काही आहे ना ते मी आणि महिपत व्यवस्थितपणे बघून घेऊ, तू त्यात अजिबात डोकं खुपसू नको, असं नागराजने प्रियाला स्पष्टपणे सांगितलेलं असतं. परंतु प्रतिमाला डायरेक्टली जिवे मारण्याची प्रियाला मात्र खूप भीती वाटत असते. आणि आता प्रियाच्या निर्णयावर आणि प्रियाच्या सांगण्यावर नागराजचा आणि महिपतचा प्लॅनिंग होणार असतं. तर नागराजने आता फोन ठेवलेला असतो. महिपत तिथे येतो आणि नागराजला म्हणतो की नागराज शेठ एन्जॉय, आणि मग दोघंही दारू पितात. इकडे sayali कल्पनाला म्हणत असते की आई आपण उद्या काय करायचं, म्हणजे नारळाची बर्फी तर करायचीच आहे, परंतु अजून दुसरं काय करायचं? कल्पना म्हणते की हे बघ आपण एक काम करूया, दोन भाज्या करूयात आणि नारळी भात करूयात. sayali म्हणते की चालेल. पूर्णाजी म्हणत असते की आपण यावेळी एक काम करूया, मधोमध पाट मांडूयात. सर्वांचं रक्षाबंधनचं प्लॅन चालू असतं, काय करायचं, स्वयंपाक काय असायला पाहिजे, पाट कुठे मांडायला पाहिजे, सजावट कशी ठेवायची, याबद्दलचं डिस्कशन सुरू असतं. प्रताप मात्र एकटाच बसलेला असतो, विचार करत असतो आणि थोडं त्याच्या डोळ्यात पाणी देखील असतं. तो सगळ्यांना म्हणतो की बस करा आता, बस करा हे सगळं, तुम्ही जरा तुमच्या आनंदाला आवर घाला, तुमच्या उत्साहाला आवर घाला. प्रतिमा इथे पाच मिनिटं येऊन बसली म्हणून तुम्ही जास्त भारावून जाऊ नका. पाच मिनिटासाठी इथं येऊन बसणं, चहा पिणं ही पूर्णपणे वेगळी गोष्ट आहे आणि बहिणीने भावाला राखी बांधणं ही खूप वेगळी गोष्ट आहे. आणि प्रतिमाचं आणि माझं हे काय रक्ताचं नातं नाहीये, हे आमचं मनाचं नातं आहे.
पण मला नाही वाटत की ती आता हे स्वीकारेल. प्रताप फारच निराश झालेला असतो आणि तिथून निघून जात असतो. तेव्हा sayali आता प्रतापला थांबवते आणि म्हणते की थांबा बाबा, बाबा अहो तुम्ही का शंका घेताय? आणि उद्याचा सण असा आहे की बहिणीला भावाची ओळख नक्कीच पटेल आणि जरी ओळख नाही पटली तर आपण कोणी प्रयत्नच केले नाही असं नको वाटायला. प्रताप आता खाली बसून घेतो. तर आता सगळीकडे इमोशनल असं वातावरण झालेलं असतं. पूर्णाजीच्याही डोळ्यात पाणी असतं, सायलीही रडत असते, परंतु sayali म्हणत असते की नाही, आपण अशी हिंमत हारायची नाहीये. आपण आता जोमाने कामाला सुरुवात केली आहे ना, मग हा उत्साह कायम टिकून ठेवायचा. सर्वजण सायलीच्या बोलण्याशी सहमत होतात आणि म्हणतात की हो sayali, आपण तू जे काही म्हणते तेच करूयात. रविराज प्रतापला म्हणतो की प्रताप, मला तुझ्या मनाची व्यथा समजते रे, परंतु आतापर्यंत सायलीने जे जे काही म्हटलंय, sayali जे जे काही म्हटलीये ते सगळं तिने करून दाखवलंय आणि यावेळी सुद्धा sayali सगळं काही व्यवस्थितच करेल, खरं करेल या गोष्टीवर विश्वास ठेव. कल्पना प्रतापला म्हणत असते की हो, आता तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका आणि पूर्वीसारखं तुम्ही जशी रक्षाबंधन साजरी करायचे ना तशी रक्षाबंधन साजरी करा. उद्या तुम्हाला तुमची स्पेशल रक्षाबंधन करायची आहे. तेव्हा arjun म्हणतो की स्पेशल रक्षाबंधन म्हणजे काय डॅड? तेव्हा प्रताप सांगू लागतो की अरे आम्ही रक्षाबंधन करताना मी प्रतिमाला एक गिफ्ट द्यायचोच, परंतु एक स्पेशल गिफ्ट असायचं. हे गिफ्ट मी घरातच कुठेतरी लपून ठेवायचो आणि मग मी प्रतिमाला सांगायचो की हे गिफ्ट तुला शोधून काढायचंय. माझा प्रयत्न तर असा असायचा की तिला ते सापडूच नये, परंतु ती मात्र शोधूनच काढायची. सर्वजण हसू लागतात. arjun म्हणतो की अरे वा, म्हणजे प्रतिमा आत्याचा रक्षाबंधनाचा सगळा दिवस तुम्ही दिलेलं ते स्पेशल गिफ्ट शोधण्यामध्ये जायचा. तर पूर्णाजी म्हणते की हो, पण जेव्हा तिला ते तिचं दुसरं गिफ्ट सापडायचं ना तेव्हा मात्र तिचा आनंद अगदी बघण्यासारखा असायचा, कारण ती वस्तू विकतची नसायची, प्रतापने स्वतःच्या हाताने तयार केलेली असायची. अश्विन म्हणतो की काय सांगतेस आजी? तेव्हा पूर्णाजी म्हणते की हो, प्रताप अगदी त्याच्या हाताने ही गोष्ट बनवायचा आणि प्रतिमा मात्र ते गिफ्ट स्वतःच्या हक्काचं म्हणून मागून घ्यायची. sayali प्रतापला म्हणते की बाबा, उद्या सुद्धा तुम्ही प्रतिमा आत्यासाठी अशीच छान गिफ्ट तयार कराल ना? प्रताप म्हणतो की अगं मी लाख बनवेल, परंतु तिने ती शोधायला हवी. अगं प्रतिमा तिच्या खोलीच्या बाहेरच अगदी जेमतेम येते, मग मला सांग की मी ती कुठे लपवणार आहे? sayali म्हणते की अहो, परंतु आपण उद्या एक काम करूया, आपण ती भेटवस्तू अशा ठिकाणी लपूयात की प्रतिमा आत्याला ती भेटवस्तू लगेचच दिसेल. परंतु उद्याचा सण आपण मस्त साजरा करूया. उद्याच्या सणामध्ये आपल्याला कुठल्याही गोष्टीची काहीही कमी पडू द्यायची नाहीये. प्रताप म्हणतो की तुम्ही कितीही प्रयत्न करा, परंतु प्रतिमा मला उद्या राखी बांधेल असं माझ्या नशिबात आहे असं मला तरी वाटत नाही. एवढं बोलून प्रताप तिथून निघून जातो. तर प्रिया सायलीलाच बोलत असते. सायलीला ती म्हणत असते की sayali, तू माझ्या आईची मेमरी आणण्यासाठी जे काही प्रयत्न करतेस ना त्यामुळे माझ्या आईला खूप त्रास होतोय आणि त्यामुळे माझी आई नाही तर घरातले सर्वजण डिस्टर्ब होतात. तू बघितला ना मामाला या सगळ्या गोष्टींचा किती त्रास झाला ते. कल्पना म्हणते की तन्वी अगं तू फार चुकीचा विचार करतेस. अगं sayali जे आम्हाला मोटिवेट करते, sayali जे प्रयत्न करते ना त्यामधून आम्हाला एक ऊर्जा भेटते. अगं त्यामुळे आम्हाला आशा तरी वाटते की प्रतिमाला सगळं काही आठवेल. रविराज म्हणतो की अगं तन्वी कुठल्याही मार्गाने का होईना परंतु प्रतिमाला मात्र तिचा भूतकाळ आठवणं जास्त गरजेचं आहे. arjun म्हणतो की येस, ठरलं तर मग उद्या आपण आपलं रक्षाबंधन साजरं करणार आहोत. सर्वजण खूपच खुश असतात. तर प्रिया मनात विचार करत असते की तुम्ही इथे सर्वजण रक्षाबंधनाची तयारी करताय, परंतु तिकडे नागोबा मात्र दुसरंच प्लॅनिंग करतोय. उद्या तरी काय प्रतिमाला हे लोक एकटं सोडणार नाही, त्यामुळे नागोबाला थांबवलं पाहिजे. या लगेचच नागराजला मेसेज करून सांगते की प्रतिमाला मारण्याचा प्लॅन उद्या ठेवू नका, उद्या घरातले सगळेजण तिला चिकटलेले असणार आहेत. प्रतिमा जेव्हा एकटी असेल तेव्हा मी तुम्हाला कळवेल, असा मेसेज प्रियाने आता नागराजला सेंड करून दिलेला असतो. आता रात्र झालेली असते. arjun आणि sayali त्यांच्या रूममध्ये आलेले असतात, झोपण्याची तयारी करत असतात. arjun सायलीला म्हणतो की I am sure की डॅड अजूनही जरा डिस्टर्बच असणार आहे. त्यांना अजूनही असंच वाटत असेल की उद्या प्रतिमा आत्या त्यांना राखी बांधणार नाही आणि खूपच डिस्टर्ब असतील ते. sayali म्हणते की खरं तर मला त्यांचा चेहराच बघवत नव्हता. उद्या भावा बहिणीसाठी दिवस किती महत्त्वाचा असतो ना. arjun म्हणतो की अगदी खरं बोललात तुम्ही. एरवी मी asmita वर खूप चिडतो, खूप रागवतो, तिला बोलतो देखील, पण जेव्हा ती मला राखी बांधत असते ना तेव्हा मात्र मी तिच्याकडे बघतो आणि मनात एक प्रॉमिस करतो. मी स्वतःशीच प्रॉमिस करतो की काहीही झालं तरी मी asmita ला प्रोटेक्ट करणारच. sayali म्हणते की आपल्याला हीच तर ऊर्जा मिळते ना आपल्या सणांमधून. घरात उत्साह होतो, गोडधोड बनलं जातं आणि सगळ्यांना उत्साह सुद्धा राहतो, सोबतच भेटवस्तू सुद्धा दिल्या जातात. arjun म्हणतो की अगदी बरोबर बोलताय हा तुम्ही. आणि मग नंतर arjun ला आठवतं की त्याने asmita साठी गिफ्टच घेतलेलं नसतं, त्यामुळे तो सायलीला म्हणतो की अरे चा, मला तर मी विसरूनच गेलो होतो की मी asmita साठी गिफ्ट घ्यायलाच विसरलोय. sayali arjun ला बडबड करत असते. arjun ला ती म्हणत असते की अहो तुम्ही असं कसं asmita आईचं गिफ्ट विसरलात, तुम्हाला काही कळतं का, आणि असं कसं विसरू शकता तुम्ही गिफ्ट, उद्या रक्षाबंधन आहे ही गोष्ट तुमच्या लक्षात नाहीये का? arjun म्हणतो की अहो माझ्या लक्षात होतं पण काय झालं? तेव्हा sayali म्हणते की काय झालं पण काय, पण आळस आला तुम्हाला, काय झालं नक्की की मी आठवण करून द्यावी अशी त्याची वाट बघत राहिला तुम्ही. arjun ला बोलायचं असतं तेव्हा sayali म्हणते की asmita आईंना काय वाटेल याचा एकदा तरी विचार केला का तुम्ही? हो तुमचे बाबा त्यांच्या बहिणीसाठी इतके हळवे आहे आणि तुम्हाला मात्र त्याचं काहीच नाही का? arjun सायलीची चेन्नई एक्सप्रेसला थांबायला सांगतो आणि म्हणतो की अहो मिसेस sayali प्लीज थांबा, तुम्ही किती बडबड करताय. अहो asmita साठी मी गिफ्ट नाही आणलं तर तुम्ही काय एवढे चिडताय? एरवी ती तुमच्याशी कसं वागते ही गोष्ट तुम्ही विसरलात का? तेव्हा sayali म्हणते की सर ती गोष्टच नाहीये, ती गोष्ट नाहीये. बाबा त्यांच्या मनाचं नातं त्यांना नीट जपता येत नाहीये म्हणून ते हळवे झालेत, म्हणून त्यांना वाईट वाटतंय. निदान तुम्ही तुमच्या रक्ताचं नातं तरी जपू शकता ना, आणि त्यासाठी कुठे कष्ट लागतात.
रक्षाबंधनाच्या दिवशी asmita डोळ्यात पाणी येईल असं का तुम्हाला वागायचंय बरं? इकडे प्रिया ही तिच्या रूममध्ये असते आणि स्वतःशीच बोलत असते. तिला सायलीचा फार राग आलेला असतो आणि ती म्हणत असते की सायलीची जिद्द बघा, सायलीची मेहनत बघा, sayali किती काम करते, सायलीला किती घरची काळजी, सायलीच्या मनात किती तो उत्साह, sayali किती सुंदर बघा, sayali सोन्याची बघा, sayali हिऱ्याची बघा, sayali sayali आणि sayali. काय तर म्हणे ती sayali बोलते आणि प्रतिमा मान डोलावते. नाही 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 काहीही नाही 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 काहीही करून प्रतिमाची मुलगी मीच आहे हे सगळ्यांना कळलं पाहिजे, नाहीतर ह्या दोघी मायलेकी माझी वाट तर नक्कीच लावतील. आणि जर प्रतिमा माझ्या म्हणण्यानुसार वागली नाही, मी जे म्हणते ते वागली नाही, तर मात्र मला नागोबाने जो उपाय सुचवला ना तोच करावा लागेल. प्रिया आता खूप चिडलेली असते आणि अतिशय बदल्याच्या भावनेने ती बघत असते. तर इकडे arjun सायलीकडे कान पकडून माफी मागत असतो. सायलीला तो म्हणत असतो की सॉरी, मी अस्मिताईसाठी नाही गिफ्ट आणलं, I am sorry for that. पण आता या गोष्टीचा तुम्ही तिच्यापेक्षाही जास्त त्रास स्वतःला करून घेऊ नका. sayali म्हणते की अहो प्रश्न तो नाहीये, प्रश्न हा आहे की आपण त्या दिवसाचं पावित्र्य राखलं पाहिजे, त्या दिवसाचं महत्त्व टिकवून ठेवलं पाहिजे. arjun म्हणतो की बरं ठीक आहे मिसेस sayali, उद्याचं तिचा गिफ्ट तिच्या हातामध्ये नक्कीच असेल. sayali म्हणते की नक्की का, की मला पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करून द्यावी लागेल त्याची. arjun म्हणतो की अजिबात नाही, मी तुम्हाला प्रॉमिस करतो की उद्यापर्यंत अस्मिताईच्या हातामध्ये गिफ्ट असेल म्हणजे असेलच. आणि तसंही माझ्या टीचरचं मी थोडंफार शिकलोय आणि मला गोष्टी लक्षातही येत आहे. म्हणजे टीचर तर सायलीला म्हटलेला असतो, तेव्हा sayali आता त्याच्याकडे बघत असते. arjun, टीचर तुम्ही पुढचं लेक्चर घेणार आहात का? म्हणजे पुढचं लेक्चर नसेल तर आम्हाला लगेच झोपायला. sayali अर्जुनकडे बघते आणि म्हणते की गुड नाईट. arjun म्हणतो गुड नाईट आणि मग sayali आणि arjun दोघंही झोपी जातात. तर मित्रांनो आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे प्रताप हा पाटावर बसलेला असतो आणि म्हणतो की रक्षाबंधन आहे, परंतु माझ्या बहिणीला मी काय आठवत नाही, माझ्या बहिणीला आमचं नातंच आठवत नाही. तेव्हा sayali आता प्रतिमाला तिथे घेऊन आलेली असते. प्रतिमाला तिने साडी नेसवून आणलेलं असतं. प्रतिमा अतिशय सुंदर दिसत असते. प्रतिमा प्रतापला म्हणते की जरी त्यांना आपलं नातं काय आहे ते माहीत नसेल, परंतु आपल्याला तर त्यांच्यासोबत असलेलं नातं माहिती आहे. प्रतिमा त्या आता प्रतापच्या मनगटावर राखी बांधत असते. तेव्हा मात्र प्रतापला अश्रू हे अनावर होतात, कारण तब्बल एकवीस वर्षानंतर प्रतिमा त्यांच्या मनगटावर राखी बांधत असते. तो क्षण खरंच सुवर्ण क्षण असतो. सगळ्यांनी अगदी डोळ्यामध्ये तो साठवून ठेवलेला असतो. सर्वजण खूप खुश असतात. तर आता पूर्णाजी सायलीला राखी बांधते. sayali पूर्णाजीला विचारते की पूर्णाजी तुम्ही मला का राखी बांधताय? तेव्हा पूर्णाजी म्हणते की sayali, खऱ्या अर्थाने या घराचं रक्षण तू केलंयस आणि म्हणून ही राखी मी तुला बांधतीये. आता सायलीला हा किताब मिळवण्यासाठी सायलीला खूप सारे कष्ट करावे लागलेले असतात आणि आज तिच्या कष्टाचं चीज झालेलं असतं. सायलीला खूप आनंद झालेला असतो की पूर्णाजीने फायनली पूर्णाजीने तिला घराचं रक्षण करता म्हणून संबोधलेलं असतं. sayali खूप आनंदी होते आणि पूर्णाजीला ती मिठी मारते. तर पूर्णाजी सुद्धा सायलीला मिठी मारून इमोशनल झालेली असते. घरातले सर्वजण त्यांच्याकडे खूप कौतुकाने बघत असतात. कल्पना सुद्धा फार कौतुकाने बघत असते, कारण कल्पनाचं हेच स्वप्न असतं की पूर्णा आजीने sayali ला ॲक्सेप्ट करावं, पूर्णा आजीचं आणि sayali चं बॉन्डिंग चांगलं व्हावं, हे एकमेव स्वप्न कल्पनाने बघितलेलं असतं आणि सेम arjun चंही तेच असतं. तर मित्रांनो, आजच्या या भागाबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला नक्कीच कळवा. And if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you.